मुंबई गोवा महामार्गासाठी आमरण उपोषण सुरू करण्यात आलंय. मुंबई गोवा महामार्ग जन आक्रोश समितीनं हे आंदोलन सुरू केलंय. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री चर्चेला येत नाहीत तोपर्यंत उपोषण सुरू ठेवणार असल्याचं या समितीकडून सांगण्यात आलंय. मुंबई गोवा महामार्ग पूर्ण होत नाही तोपर्यंत कोणत्याच महामार्गाचं काम करू देणार नाही असा इशाराही त्यांनी यावेळेस दिलाय. तसंच गणपतीसाठी कोल्हापूर मार्गे जाणार नाही असंही यावेळेस समितीकडून स्पष्ट करण्यात आलंय. रायगडच्या माणगाव एस टी स्थानकाजवळ हे आमरण उपोषण सुरू करण्यात आलंय. महामार्गावर आतापर्यंत पाच हजारांहून अधिक बळी गेलेत. मृतांच्या नातेवाईकांना नुकसान भरपाई देण्यासह सोळा मागण्यांचा समावेश यावेळेस करण्यात आलाय.
साठी आणि एक दिवस हायवेवर मृत्युमुखी पडलेल्या आपल्या बांधवांसाठी. इन्कलाब जिंदाबाद.
जरी व्यासपीठावर लोक म्हणत असतील की राजकीय व्यक्तींना बोलू नका, परंतु या परिस्थितीला जबाबदार हे राजकारणीच आहेत आणि खऱ्या अर्थानं कोकण विभागामधून निवडून जाणारे लोकप्रतिनिधी आहेत ते जबाबदार आहेत. आणि माझं तर म्हणणं असं आहे की या स्वातंत्र्याच्या दिवशी आज आम्हाला उपोषणाला बसायला लागतंय, हे आमचं दुर्दैव आहे. स्वतःला जे भाग्यविधाते कोकणचे समजतात त्या कोकणच्या नेत्यांनी पहिला राजीनामा द्यावा, कारण की गेले अनेक वर्ष या रस्त्यामध्ये अनेक बळी गेले, त्याचं त्यांचं कुठल्याही प्रकारचं म्हणजे त्यांना कुठल्याही प्रकारचा निधी किंवा कुठल्याही प्रकारची मदत झालेली नाही. इतर ठिकाणी ज्या वेळेस ॲक्सिडेंट होतो किंवा एखादी इमारत पडते त्यावेळेस मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री धावत जातात आणि तिथे घोषणा करतात की याला पाच लाख त्याला पाच लाख, परंतु कोकणवासियांना कुठल्याही एकही रुपया कधी मला मदत मिळालेली अजूनपर्यंत आठवत नाही. आणि म्हणून मी या अशा निष्क्रिय सरकारचा जाहीररित्या निषेध व्यक्त करतो.
सरकारला विचारलं पाहिजे. कोणत्याही पक्षाच्या विरोधात हे आंदोलन नाही, कोणत्याही सरकारच्या विरोधात हे आंदोलन नाही. कोणाचं पाच वर्ष होतं, कोणाचं अडीच वर्ष होतं, कोणाचं सात वर्ष होतं, सगळ्यांची सरकार होती. असलंच तर सगळ्यांच्या विरोध आहे आणि नसलंच तर आमची फक्त गरीब कोकणवासियांची मागणी आहे की साहेब आम्हाला एक रस्ता द्या हो. जर गणपतीला सांगितलं जातं की तुम्हाला टोल माफ केला आणि तुम्ही कोल्हापूर मार्गे कोकणामध्ये या.
हा हायवे हा एक शाप बनून राहिलाय कोकणाला. कोकणचा विकास वीस वर्ष मागे गेला. लोकांनी कसलीही मदत नाही. लोकांनी स्वतः खर्च करून हॉटेल्स बांधले आहेत, पर्यटन केलं, या हायवेवरचे हॉटेलवाले आहेत. आणि सरकार सांगतं की गणपतीला कोल्हापूर मार्गे जा, शिमग्याला कोल्हापूर मार्गे जा. माझ्या देवभूमीमध्ये, माझ्या निसर्गभूमीमध्ये मी माझ्या रस्त्याने येऊ नको तर कुठून जाऊ? त्यामुळे बारा वर्ष बायपास बनायला लागत असतील आणि सतरा वर्ष ऐंशी किलोमीटरचा पनवेल ते इंदापूर हा रस्ता बनायला लागत असेल तर ही सहनशीलता कोकणी माणसाची संपलेली आहे. आणि सरकारने हे स्पष्ट करावं आणि ते सुद्धा सर्वोच्च अथॉरिटीने, माननीय मुख्यमंत्र्यांनी, की हा हायवे कधी पूर्ण होणार आहे आणि त्याशिवाय हे आमरण उपोषण थांबणार नाही आणि हा हायवे पूर्ण होत नाही तोपर्यंत कोकणातला दुसरा कुठलाही हायवे सुरू होता कामा नये. हा पुढच्या सहा महिन्यात हायवे युद्ध पातळीवर पूर्ण झाला पाहिजे अशी आमची आग्रही मागणी आहे.